सप्टेंबर महिन्यात मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रात आलेल्या भीषण महापुरानं गावच्या गावं उद्ध्वस्त झाली. अनेकांची शेती पाण्यात बुडून गेली, शेतकऱ्यांचं घरदार, व्यवसाय सर्व काही पाण्यात गेलं. यामध्ये शेतकरी, मजूर, कामगार वर्गाची अक्षरशः सगळ्या आयुष्याची पुंजी वाहून गेली. सगळं संपलं म्हणून ती लोक अजूनही सावरले नाहीयेत. खरं तर आता दिवाळी तोंडावर आहे. महिन्याभरापूर्वीच त्यांचे संसार वाहून गेलेत. त्यांच्या घरात साधा दिवा लागणंही कठीण आहे. असं असताना त्याच पुराचा फटका बसणाऱ्या आणि त्याच पुरामध्ये दोन फॉर्च्युनर गाड्या वाहून गेलेल्या शिवसेनेच्या तानाजी सावंतांनी मात्र लगोलग लँड रोव्हर या बड्या कार कंपनीच्या कोट्यवधी रुपयांच्या दोन डिफेंडर कार विकत घेतल्यात. आणि मग एकीकडे या दिवाळीत साधा दिवाही घरात लागेल की नाही याची चिंता पूरग्रस्तांना असताना माजी मंत्री आणि आमदार असणाऱ्या आणि तशा अर्थानं पूरग्रस्त असणाऱ्या तानाजी सावंतांनी मात्र केलेली कोट्यवधींची खरेदी हा खूप मोठा विरोधाभास सांगणारी आहे. आणि म्हणूनच हाच विरोधाभास सांगणारा, आपल्या नेत्याची असंवेदनशीलता अधोरेखित करणारा हा व्हिडिओ, यावरच बोलूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय bakharlive. सप्टेंबर महिन्यात आलेल्या महापुरानं अक्षरशः संसार उद्ध्वस्त केले. होत्याचं नव्हतं झालं. काहींनी तर या संकटापुढे हात टेकत आपली जीवन यात्रा संपवली. या संकटाची दाह पुढचे काही वर्ष प्रत्येकाच्या मनात असेल. कितीतरी वर्षाचे संसार डोळ्या देखत जमीनदोस्त झाले. जमिनी खरडून गेल्या, गुरढोरं वाहून गेली, आयुष्यभर जमा केलेली मायपुंजी पाण्यात गेली. पूरग्रस्त भागावर खरोखरच मोठं संकट कोसळलंय. दिवाळी तोंडावर आहे. सरकारने जरी मदतीचा हात पुढे केला असला तरी गेल्या अनेक वर्षाचे संसार उभं करणं ही काही सोपी गोष्ट नाहीये. त्या प्रत्येक घरात दिवा लागेलच याची शाश्वती आजच्या घडीला कोणीच देऊ शकत नाही. आणि असं असताना आपल्या नेत्यांची असंवेदनशीलता मात्र समोर येते आणि मग टीका तर होणारच. खरं तर सप्टेंबर महिन्यात धाराशिव जिल्ह्यासह सोलापूर जिल्ह्यातही महापूर इतका भीषण होता की याचा फटका केवळ सर्वसाधारण शेतकऱ्यालाच बसला नाही, तर भूमपरांडा भागात राहणाऱ्या शिवसेनेच्या तानाजी सावंतांना देखील याचा फटका बसला. त्यांच्या बंगल्याबाहेर उभ्या असलेल्या दोन फॉर्च्युनर गाड्या पुराच्या पाण्यात निम्म्या बुडाल्याचे फोटो व्हायरल झाले. पण आता हेच तानाजी सावंत पुन्हा एकदा चर्चेत आलेत, कारण त्यांच्या कुटुंबियांनी लँड रोव्हर या बड्या कार कंपनीची डिफेंडर कार विकत घेतली आहे. या कारचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालेत. यावरून आता तानाजी सावंत यांच्यावर जोरदार टीका टिप्पण्या सुरू आहेत. सोशल मीडियावर सध्या एक व्हिडिओ व्हायरल होतोय, त्यामध्ये पांढऱ्या रंगाची नवी कोरी डिफेंडर कार दिसतीये. या कारला हार घातलेला असून तानाजी सावंत यांच्या घरातील मंडळी या कारची पूजा करताना दिसतायत. इथं उपस्थित अनेकांच्या चेहऱ्यावर कौतुकाचे भावही दिसतात, पण या व्हिडिओमुळे तानाजी सावंत मात्र टीकेचे धनी झालेत.
तानाजी सावंत यांच्या घरी आलेल्या डिफेंडर कार कोणत्या व्हेरियंटच्या आहेत हे अद्याप तरी समोर आलेलं नाहीये. पण लँड रोव्हर कंपनीच्या वेबसाईटवर दिलेल्या माहितीनुसार डिफेंडर ही प्रीमियम आणि स्पोर्ट्स कॅटेगरीतली कार असून ती तब्बल 15 व्हेरियंटमध्ये उपलब्ध आहे. त्याची किंमत बेसिक 98 लाख रुपये एक्स शोरूम पासून सुरू होते. ती शेवटी टॉप मॉडेल्सच्या डिफेंडरची किंमत 2 कोटी 42 लाख रुपये इतकी आहे. त्यामुळे एकीकडे महापुराचा फटका बसलेल्या शेतकऱ्याला अद्याप सरकारकडून पुरेशी मदतही मिळू शकलेली नसताना तानाजी सावंतांनी पुराच्या पाण्यात आपल्या 2 फॉर्च्युनर कार बुडाल्यानं आणि पूर ओसरताच काहीच दिवसात त्या कारऐवजी थेट डिफेंडर कार घेतल्यानं लोक आता त्यांच्यावर टीका करू लागलेत. एकीकडे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळो किंवा न मिळो, पण सावंतांनी मात्र कार घेऊन आपल्या संपत्तीचं प्रदर्शन मांडलंय, जे किसळवाणं आणि ओंगळवाणं आहे असं आता सोशल मीडियातूनच बोललं जात आहे. आणि या सगळ्यातूनच आपल्या नेत्यांची, आपल्या नेतृत्वाची असंवेदनशीलता पुन्हा एकदा महाराष्ट्रासमोर आल्याशिवाय राहत नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.